मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं बाहेर मीटिंग चालू असते आणि अंगद पण बाहेर येतो. अंगद आल्यावरती आता इरा तिथेच उभं असते. इरा म्हणते कोण पाहिजे तुम्हाला, तुम्हाला कशासाठी बोलवलं आहे? तर आता तो म्हणतो की माझं नाव अंगद, हाय हॅलो. तर आता लगेच इरा म्हणते की मला माहिती तू कशासाठी आला इथे आणि माझ्यासमोर ही नाटकं करू नको, चल आतमध्ये तुला लवकर बोलवलं आहे. आणि त्याला आतमध्ये घेऊन येते आणि तो आता आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यावरती त्याला सगळेजण विचारतात कोण हवं आहे तुला? तर आता तो म्हणतो की मला सावी मॅडमला भेटायचं आहे. सावी मॅडम कुठं आहे? त्या मला म्हटल्या होत्या की धैर्य सर तुमची मदत करेल, त्यामुळं मला त्यांना भेटायचं आहे. तर आता लगेच सगळे म्हणतात सावी, आणि अवंती म्हणते थांबा मी सावीला बोलवून आणते. तर आता भास्कर बोलतो की तुला काही दुसरे कामं नाही आहेत का गं? लगेच चालले वर्तवण करून मी बोलवून आणते. अगं दुसरे कामं बघ जा तुझे, चल तिकडं. आणि लगेच तिला तिथून काढून देतो. आणि आता लगेच जी अवंती आहे तिला म्हणतो जा तिकडे चल तुझे कामं बघ. आणि इकडं इराला म्हणते की दामिनी म्हणते इरा जा बघून ये सावीला बोलून आण खाली, काय काय नेमकं तिचंवालं. तर आता इरा जायला लागते सावीच्या रूममध्ये. तर इकडं आता धैर्य आणि सावी एका स्वेटरमध्ये गुंतलेली असतात, कारण की ते आता सावी धैर्यला मदत करायला जाते पण तीच त्याच्या स्वेटरमध्ये गुंतते. आणि आता इकडं तेवढ्या तिथे इरा येते. इरा म्हणते काय चाललंय तुमच्या दोघांचं? इकडे बायको नवरा बायको नाही म्हणतात आणि इकडे आता नवरा बायको म्हणून मिरवता, काय नेमकं तुमचं हे सगळं काही? तुम्हाला काय वाटलं मी असं सोडेल का तुम्हाला? आणि काय हो धैर्य तुम्ही पण हिच्यावर जाळ्यात फसतात की काय? तर आज धैर्य म्हणतो की या लगेच सावी तिला बोलते आणि म्हणते की काय तुला कळत नाही का नवरा बायकोच्या रूममध्ये इथे कशासाठी येतात? नवरा बायकोच्या रूममध्ये लॉक करून यायची रूम तर काय का अशीच घुसते, तुला कळत नाही का? इरा म्हणते माझं काय अर्जंट काम नव्हतं, आत्यांनी तुला खाली बोलवलं, तुला भेटायला सावी कुणीतरी आला आहे, लवकर खाली ये चल. तर आता सावी म्हणते चलले मी इथून. तर धैर्य म्हणतो अगं सावी थांब, पण सावी तिथून निघून जाते. तर धैर्य म्हणतो ही घाई घाई का गेली असेल बाहेर काय माहिती. तर बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.